चित्रकला ही महाराष्ट्रातील एक मर्यादित पण महत्त्वपूर्ण लोककला चित्रपरंपरा आहे. तिचा कथन आणि चित्रण असा दुहेरी आविष्कार आढळतो. साधारणतः 30 बाय 40 सेंटीमीटरच्या कागदावर ही चित्रे काढलेली असतात. संग्रहालयातील काही उपलब्ध चित्रे, कागदाचा आकार आणि त्यावरील उत्थित छापांचे ठसे यावरून ती 18व्या शतकाचा उत्तरार्ध ते 19वे शतक या काळातील असावीत. चित्रे रंगवण्यासाठी नैसर्गिक रंग वापरले जात. पोथीचा काळ, रंगसंगती, चित्रकार आणि त्याची शैली यामध्ये व्यक्तिसापेक्ष फरक पडलेला दिसतो. रामायण व महाभारतातील कथाविषय हे चित्रकथेचे प्रमुख विषय असून लोककथांचे चित्रणही त्यात आढळते. चित्रकला परंपरा पैठण व पिंगुळी या दोन नावांनी ठळकपणे ओळखली जाते. रंगविलेल्या आकारातून साधलेली कलाकृती म्हणजे चित्र अशी चित्राची सर्वसामान्य व्याख्या करता येते. रंगविण्याच्या प्रक्रियेतच चित्रे घडले जातात. लेखन आणि रंगलेपन या दोन्ही क्रिया यात अंगभूत असतात. इंग्रजीतील पेंटिंग या शब्दाचा अर्थ रंगविण्याच्या क्रियेपुरताच मर्यादित आहे. पण चित्रकलेच्या क्षेत्रात लेपनाची क्रिया, रंग, कुंचला, फलकादी माध्यम साधनांची गुणवत्ता, कलावंतांच्या भावजाणिवांचे चित्राकृतीतील प्रतिबिंब इत्यादी सर्व सर्जन प्रक्रियांचा अंतर्भाव पेंटिंग या संज्ञेमध्ये होतो. मराठीतील चित्रकला ही संज्ञा याच अर्थाने वापरली जाते. रंगविण्याची व्यावहारिक उद्दिष्टे अनेक असतात. घर, नित्योपयोगी वस्तू, कापड, यंत्रसामग्री इत्यादींच्या सुशोभनासाठी वा मंडनासाठी केलेले रंगकाम कामगिरी वा कनिष्ठ किंवा उपयोजित कला यांच्या प्रांतात मोडते. मानवी भावजाणिवांच्या निखळ आविष्कारासाठी अवतरणारे रंगलेपनाचे प्रकार चित्रकलेत मोडतात. अशी कला गेल्या अनेक वर्षांपासून जोपासणे व शिकवणे हे करत असलेली सिन्नरमधील अग्रगण्य वर्णीराज Drawing Art and Painting Classes, Sinnar यांच्या वतीने चेतना पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली रविवार दिनांक 25 जानेवारी 2026 रोजी शहरातील महालक्ष्मी हॉल येथे भव्य कला प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रदर्शनामध्ये सुमारे 40 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. विद्यार्थ्यांच्या water colour, poster colour, pencil colour, oil painting, canvas painting, acrylic painting, charcoal art, glass painting तसेच सेरेमिक आर्ट अशा विविध कलाकृतींचे प्रदर्शन भरविण्यात आले होते. हे संपूर्ण प्रदर्शन वर्णीराज क्लासेसच्या विद्यार्थ्यांच्या सर्जनशील प्रतिभेला व्यासपीठ मिळावे या उद्देशाने आयोजित करण्यात आले असून नागरिकांकडून या उपक्रमास उत्स्फूर्त प्रतिसाद व भरभरून कौतुक मिळत आहे. या उपक्रमास राष्ट्रीय स्वयंसेवक संघ सिन्नरचे संतोष शेलार, अनिल जाधव, श्रीराम क्षत्रिय, योगेश खर्डे, दत्तात्रय बोराडे, गणेश तांबोळी, अथर्व शेलार, सिद्धी शेलार आदींसह सिन्नरकरांनी भेट देत कौतुक केले. SN न्यूजसाठी आदित्य हटकर.
इस आयोजन का उद्देश्य है छात्र को एक मंच देना और उसका आत्मविश्वास बढ़ाना. हम चाहते हैं कि कला शिक्षा में मजबूत माध्यम बने. वर्णीराज के माध्यम से छात्रों की कला यात्रा को आगे बढ़ाने का प्रयास है. यह क्लास 12 वर्ष से चालू है. इससे निकली हुई कला राज्य लेवल और देश लेवल तक पहुंच रही है. यही हमारे लिए सौभाग्य की बात है. छात्रों को एक नया मंच मिले और आत्मविश्वास बढ़े, यही हमारा उद्देश्य है. मैं चेतना पटेल, आर्ट आचार्य, वर्णीराज ड्रॉईंग आर्ट अॅण्ड पेंटिंग क्लासेस, सिन्नर.
ये आर्ट बच्चों में उतारने के लिए बहुत मेहनत किया हुआ है मैडम ने और ये सिन्नर में ये जो मंच देख रहे हैं, वो सब उसी की मेहनत की बदौलत ये सब दिख रहा है और बच्चों को नया मंच मिले और उसके अंदर छुपी हुई कला को बाहर निकलना, यही हमारा उद्देश्य है.
सिन्नरमध्ये आर्ट एक्झिबिशन हे फर्स्ट टाईम होत आहे, पहिल्यांदाच होत आहे आणि त्यामुळे आम्ही आर्ट एक्झिबिशनचा आनंद घेतो आहे आणि नवीन काहीतरी अनुभवतो आहे. या सगळ्या आर्ट एक्झिबिशनचा वगैरे सगळ्या स्टुडंट्सला चांगलाच बेनिफिट मिळणार आहे.
हा फर्स्ट एक्सपिरियन्स आमचा वरती टास्क होता. आम्हाला खूप सारे एक्सपिरियन्स मिळाले हे बघितल्यामुळे. न्यू होतं काहीतरी आणि आम्ही याच्यात पार्टिसिपेट केलं आणि सर्वांचा प्रतिसाद एकदम खूप छान होता. खूप लोक बघायला पण येत आहे. आम्हाला खूप आनंदही होत आहे हे बघून.
माझी मुलगी ह्या क्लासमध्ये आहे. ती आमची चेतना दिदी आहे. ती खूप छान प्रकारे मुलांना कलाचं ज्ञान देते आहे. त्याबद्दल आम्हाला पण खूप छान वाटतं की मुलांना एवढं छान प्रकारे ड्रॉइंग्स येत आहे आणि मुलं पण त्यात खूप आनंदी राहतात, हॅप्पी राहतात. याच्यातनं एकच घेण्यासारखं आहे, कला म्हणजे कला नाही आहे. हे मुलं जे मोबाईलमध्ये आता टाईम वेस्टेज करताय, त्याच्यापेक्षा याच्यात जर मुलांनी काहीतरी केलं तर त्यांचं माइंड सेट राहतं. बस एवढंच माझं सांगणं आहे, बाकी काही नाही.
मी या क्लासमध्ये 5 वर्षापासून आहे. माझ्या पहिले ड्रॉइंग्स खूप चांगल्या नव्हत्या, बट आता ड्रॉइंगमध्ये खूप इम्प्रूव्ह झाला आहे. दीदीने आम्हाला ड्रॉइंग्समध्ये खूप मदत केली आहे.
आम्हाला या क्लासमध्ये खूप मजा येते. ड्रॉइंग क्लास खूप आवडतो.
राज आर्ट अकॅडमी लावल्यापासून हे कळालं का आर्ट म्हणजे फक्त आर्ट नसतं, त्याच्यावरून आपल्याला खूप काही शिकायला भेटतं. आर्टमुळे आपण प्रॉब्लेम्स पण सॉल्व्ह होतात. फक्त अभ्यास करूनच काही नसतं, पण आपल्याला हॉबी पण ठेवणे खूप गरजेचे असते. हे मला क्लास लावण्यापासून कळालं.
मी वर्णीराज क्लासेसमध्ये आहे. आता मला पहिल्यांदा काहीच ड्रॉइंग येत नव्हती, पण मी आता 2 वर्षापासून क्लासमध्ये येतो, तर माझी ड्रॉइंग खूप चांगली झाली आहे, अपग्रेड झाली. तर मी मंडाला, लिपण आर्ट ते खूप शिकलो आहे. आता मला ड्रॉइंग काढायला खूप मजा येते.
सगळ्यांना मी तुम्हाला वर्णीराज आर्ट एक्झिबिशनमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. इथे येऊन आपल्याला कळते की आपण वेगवेगळ्या कला करू शकतो, खूप साऱ्या पेंटिंग्स करू शकतो. आमची दिदी यांनी आम्हाला खूप चांगल्या प्रकारे अनुभव दिला आहे. याच्याने आपले कॉन्सन्ट्रेशन वाढते आणि आपल्याला एक शक्ती भेटते. धन्यवाद.
Welcome to our Varniraj Art Exhibition. Today we have displayed very beautiful drawings made with creativity, imagination and hard work. Every drawing has its own creativity, idea and And the story of the artist. I hope you will enjoy the colors, creativity, and the effort behind every artwork. Thank you. Have a wonderful time.
नमस्कार, माझं नाव अन्वी. मी ह्या क्लासमधनं एक वर्षापासून येते. पहिले तर मला ड्रॉइंग हे सब्जेक्ट आवडतच नव्हतं. जेव्हापासून मी ह्या क्लासमध्ये आली आहे, मला ड्रॉइंग हा सब्जेक्ट खूप आवडतो. मी ह्या क्लासला एक वर्षापूर्वी जॉईन केला आहे आणि मी water colour, mandala art, Lippan art वगैरे सर्व ड्रॉइंग आता काढू शकते आणि मी हे सगळं माझ्या चेतना दिदीमुळं शिकली आहे. Thank you.
आहे. मी लहानपणी ड्रॉइंगचा क्लास लावला होता, तेव्हा मला ड्रॉइंग बिलकुल नव्हती आवडत, पण आता चेतना दिदीमुळं इतक्या नवीन गोष्टी शिकलो आहे का आता ड्रॉइंग माझा छंद बनला आहे.
नाव शुभ्रा नाईक आहे. सिन्नरमध्ये पहिल्यांदाच आर्ट एक्झिबिशन होत आहे. सर्वांनी कृपया व्हिजिट द्या.
या क्लासमध्ये येऊन 2 महिने झाले. मला हा क्लास खूप आवडतो.
माझे नाव सैद सादिक पठाण. मी इयत्ता 6वी शिकतो. मला ह्या क्लासला यायला खूप आवडते. माझी ड्रॉइंग या क्लास लावल्यामुळे खूप सुधारली आहे. मला या क्लासला रोज यायला खूप आवडते.
आम्ही पंकज रांदे. मला ड्रॉइंग क्लास खूप आवडतो. आम्हाला दीदीने खूप छान शिकवले.
राहुल गार्गे. मी इयत्ता 5वी शिकते. हा क्लास लावून मला 2 महिने झाले. याच्यामध्ये खूप काय काय शिकायला भेटतं. मंडला, स्केचेस, 3D हे सगळं मला लवकर जमलं आहे. Thank you.
खूप छान वाटत आहे. इथं सरांनी खूप वेगवेगळ्या ड्रॉइंग बनवल्या आहे.
सई रोशन लांबगे. तर सिन्नरमध्ये एक खूप नवीन गोष्ट घडत आहे, ते आहे वर्णीराज आर्ट एक्झिबिशन आणि ही खूप आपल्यासाठी गर्वाची गोष्ट आहे की सिन्नरमध्ये सुद्धा आजकाल अशा एक्झिबिशन्स होत आहे.